सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान नाशिक शहरामध्ये सोनसाखळी चोरणाऱ्या तीन जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून वीज गुन्ह्याची उकल करण्यात आली आहे तर एक घरफोडी व अनेक मोटरसायकलींची जोरी देखील उघड झाली असून सुमारे अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखे युनिट क्रमांक एकला यश आल्याची माहिती गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव यांनी आज दिनांक वीस डिसेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे दरम्यान यावेळी गायकवाड यांच्याबरोबर झालेल्या झटापटीमध्ये पोलीस हवालदार कोष्टी हे जखमी झाल्याचे देखील बच्चाव यांनी स्पष्ट केले आहे ही सर्व कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सहायक आयुक्त संदीप मिटके पोलीस निरीक्षक मधुकरकड तसेच पोलीस निरीक्षक हेमंतोडकर उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस कर्मचारी प्रवीण वाघमारे प्रशांत मरकड संदीप भांडूप विशाल काठे महेश साळुंके समाधान पवार अशांच्या पथकाने केली आहे शहरात नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर वीक मध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाली होती त्यानंतर एकाच दिवशी पाच चेन स्नॅचिंग झाल्यानंतर मानयसी फिसरांनी सर्व पोलीस स्टेशन डीव्ही पथक त्याचबरोबर क्राईम युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च त्याचबरोबर रेकॉर्ड गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट वनच्या पी आय कडसाहेब आणि त्यांची टीम पी एस आय श्रीवंत त्याचबरोबर ए पी आय तोडकर यांनी सीसीटीव्ही फुटेज त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स घडलेल्या घटना त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी आठ तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण बावीस गुन्हे निष्पन्न केले त्यामध्ये वीज चेन स्नॅचिंग एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे तर या कामगिरीमध्ये युनिट, युनिट चे पोलीस निरीक्षक कड साहेब त्याचबरोबर त्यांची टीम ए पी आय तोडकर पीएसआय एस श्रीवंत आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय या कामगिरी केलेली आहे त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे जनस्थानसाठी संदीप नवसे नासिक